तर नमस्कार मंडळी, शेतात उसाला पाणी द्यायला गेले तेव्हा मला भला मोठा ऊस मला घावला. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या होत्या व आम्ही सर्वजण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी गेलो होतो. माझ्या मामाचं खूप मोठं शेत होतं. तर त्यांचे असे खूप भले मोठे उसाचे शेत होते. तर उसाच्या शेतात आम्ही पाणी द्यायला दररोज जायचो. माझ्या मामाला दोन मोठी मुलं होती. तर त्यातला एक 22 वर्षाचा मुलगा इथेच म्हणजे मामाकडेच राहत होता व त्यांचा दुसरा मुलगा हा नोकरी करण्यासाठी बाहेरदेशी गेला होता. तर त्यांचा इथला मुलगा होता जो 22 वर्षाचा होता, तो अंगात देखील व तरणाताठा होता. त्याला बॉडी वगैरे पण खूप मस्त होती. त्याला मी आवडायचे व तो माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहायचा. तर त्याला मी इतके आवडत होते की ज्या ज्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी मामाच्या गावाला यायचे त्यावेळेस तो त्याच्या कामाला सुट्ट्या काढायच्या व आमच्यासोबत टाईम स्पेंड करायचा व मलाही त्याचा हा स्वभाव फार आवडायचा. तो सध्या BComमध्ये ग्रॅज्युएशन करत होता. तर माझ्या नुकत्याच 12वीचे पेपर झालेले होते, म्हणून मी मामाच्या गावी सुट्ट्यांमध्ये आलेले होते. तसं तर आम्ही दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मामाच्या गावाला येतो. तो माझ्यापेक्षा मोठा असल्यामुळे व मीही सध्या जवानीत आल्यामुळे माझे देखील चांगलेच आकर्षण होते. माझे फिगर पाहून भले मोठे घायाळ व्हायचे व त्यालासुद्धा मी फार आवडत असे. त्याचं नाव सागर होतं. सागर हा दररोज सकाळी 9:30 वाजता त्याच्या जॉबला जायचा. तसेच त्याचे कॉलेज असताना देखील तो कॉलेजला न जाता बाहेरून पेपर देत होता व उन्हाळ्याच्या सुट्टीत आल्यानंतर त्याच्या कॉलेजला देखील सुट्ट्या होत्या व जेव्हा जेव्हा मी येईल तेव्हा तेव्हा तो त्याच्या ऑफिसला सुट्ट्या काढायचा. तसंच एके दिवशी आम्ही शेतात म्हणजेच उसाच्या शेतात पाणी द्यायला गेलो होतो. तेव्हा घरचे सर्वजण कुठेतरी बाहेर गेले होते व मी माझ्या आईसोबत मामाच्या गावाला आलेले. तर माझी आई, मामा आणि घरचे सर्व म्हणजेच आजी आजोबा देखील बाहेर गेलते व घरी फक्त मी व माझ्या मामाचा मुलगा सागर आम्ही दोघंच होतो. तर तो मला अलते फलते प्रश्न विचारून व वयात आल्यानंतरचे म्हणजेच 18+ क्वेश्चन विचारून मला घायाळ करत होता. तसेच मला देखील तो आधीपासून आवडायचा, तर मी त्याच्या प्रश्नांना उत्तरं देत गेले. तसेच आम्ही सोबत असताना मामाचा कॉल आला व मामा त्याला म्हटले की आपल्या उसाच्या शेतात पाणी द्यायला जा, नाहीतर ते सुकेल. त्याला बऱ्याच दिवसापासनं पाणी नव्हते. आम्ही आल्यापासनं मामा देखील आमच्यातच रमला होता.
ज्यावेळेस त्याला उसाला पाणी द्यायला सांगितले त्यावेळेस मीही खूप एक्सायटेड झाले, कारण मी शहरातली मुलगी असल्यामुळे मला या सगळ्यात एक वेगळाच आनंद मिळायचा. मला शेतात जायला फार आवडायचं. तर मी देखील त्याच्यामागे हट्ट केला की मी पण शेतात येते व त्याला तर एक नवीन चान्सच मिळाला की शेतात चल म्हणून. आणि ऊसाचे शेत हे भले मोठे असल्यामुळे जर कोणी ऊसाच्या शेतात गेलं तर बाहेरून कळायचंसुद्धा नाही की आत कोणीतरी आहे. तर आम्ही दाराला कुलूप लावून आम्ही शेतात गेलो. ऊसाच्या शेतात गेल्यानंतर त्याने मोटार चालू केली व शेतात पाणी द्यायला सुरुवात केली. जसं पाणी द्यायला सुरुवात केली मीही एक्सायटेड झाले व मी म्हटलं मीही पाणी देते. त्यानंतर मी जसं मोटारजवळ गेले तेवढ्यात एक कॉक चुकून माझ्याकडनं ऑन झाला व त्यामुळे ते पूर्ण पाणी माझ्या अंगावर आले. मी पूर्णपणे भिजले होते व पूर्ण माझं आकर्षण त्याच्याकडे जात होतं. त्या दिवशी मी रेड कलरचा ड्रेस घातला होता व तो पूर्णपणे भिजून माझ्या अंगाला चिपकला होता. तर तसेच पाण्यामुळे माझे सौंदर्य देखील खुलले होते. पूर्ण बॉडीवर ते पाणी पसरले होते. मी पाण्यात भिजत होते व तो मला वर खाली पाहत होता. माझ्या त्या आकर्षणामुळे तो देखील उत्साहित झाला होता. त्यानंतर हे सगळा चान्स पाहून त्यांनी एक चान्स मारून घेतला. तो माझ्या जवळ आला व कॉक बंद करण्याच्या नादात त्यांनी मला जवळ ओढले आणि माझ्या हातील पाईप घेऊ लागला. तर त्याच्या नादात त्याचा एक हात माझ्या कमरेवर होता व मी पूर्ण ओली असल्यामुळे मला त्याचा स्पर्श देखील जाणवत होता व मी त्याला थांबवले नाही. त्यानंतर तो हळूच माझ्या कानात सांगायला लागला की तुला माहिती आहे, पाण्यात भिजल्यामुळे तुझे सौंदर्य अजूनच खुलून दिसत आहे. व त्यानंतर त्याने मला टर्न करून त्याच्याकडे ओढले. ओढल्यानंतर तो माझ्याकडे पाहू लागला. तो माझ्याकडे अधिक जवळ येण्याचा प्रयत्न करत होता व आमच्यात आता काहीच अंतर उरलेले नव्हते. मी व तो एकदम जवळ होतो व पाण्याची मोटार ही शेताच्या अलीकडील बाजूस होती. त्यानंतर तो मला ओढत शेतात घेऊन गेला व मला म्हणायला लागला की आता फक्त तू बघ, तुझं हे सौंदर्य पाहून मी स्वतःला थांबवू शकत नाही आहे व तुला तर माहितीच आहे की मला आधीपासून तू खूप आवडत आहेस. त्यानंतर उसाला पाणी द्यायच्या नादात आम्ही दोघेही भिजलो होतो. आमचं शरीर एकदम आकर्षित दिसत होतं व मी त्याच्याकडे पूर्णपणे आकर्षित झालेले होते व तो देखील आता स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हता. त्यामुळे आम्ही आता उसाच्या शेताच्या मध्यभागी होतो, जेणेकरून बाहेरील कुठल्याही माणसाला आम्ही दिसणार नव्हतो. त्याने त्याचं शर्ट काढलं व त्यानंतर मी तर पूर्ण त्याच्याकडे आकर्षित झाले. मला असं काही सुचत नव्हतं.
व मी देखील त्या फ्लोमध्ये वाहत जात होते. त्यानंतर त्यांनी मला शेतातच घ्यायला सुरुवात केली व हे सगळं झाल्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो व आम्ही जेव्हा जेव्हा शेतात जाईल तेव्हा तेव्हा तो माझ्यासोबत हे सगळं करत आणि आता मला देखील हे सगळं आवडत होतं. त्यामुळे मी देखील त्याला न थांबवता त्याच्याकडे सारखे जात व आम्ही शेतात गेल्यानंतर मी स्वतःहून त्याच्यासमोर व किंवा काही वेळेस आम्ही पाण्यात भिजून उसाच्या शेताच्या मध्यभागी जात होतो व तिथेच तो मला घेत होता. तर घरी जायचा वेळ झाला व आता आम्ही मामाच्या गावावरून घरी पलटणार होतो. तर माझे वडील मामाला म्हणाले की हिला इथेच शिकू द्या पुढचा एक वर्ष. व तेव्हा सागर व मी फारच आनंदात होतो. माझ्या वडिलांनी मला शिक्षणासाठी मामाच्याच इथे ठेवलं होतं व शिक्षणाबरोबर दुसरं काही देखील माझ्यासोबत घडतच होतं. तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका.